म्हसवड पोलिसांची जलद कारवाई, 2 तासात चंदन चोरटे जेरबंद. धामणी येथील चंदन झाडाची चोरी उघडकीस, 1,10,000चा मुद्देमाल जप्त. नमस्कार, आपण पाहत आहात vision 24 तास. धामणी येथे शेतजमिनीतून चंदनाची झाडे चोरणाऱ्या चोरट्यांना अवघ्या 2 तासात अटक करून 1,10,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत म्हसवड पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यतत्परतेचा परिचय दिला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली. धामणी येथील समाधान नागरगोजे यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात आपल्या शेताच्या बांधावर असलेली चंदनाची झाडे अज्ञात व्यक्तीने चोरी केल्याची फिर्याद दिली होती. त्यानंतर भारतीय दंड संहिता कलम 379(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्याद दाखल होताच पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत केवळ 2 तासात चंदन चोरी करणारे संशयित आरोपी शोधून काढले. त्यांच्याकडून चंदन लाकूड, चंदन तोडण्याची करवत आणि लाकडे वाहून नेणारी मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. गुन्ह्यामध्ये उमाजी उत्तम चव्हाण, राहणार लोधवडे, तालुका माण, जिल्हा सातारा, प्रमोद अण्णा धोत्रे, राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा यांना अटक करण्यात आली असून या आरोपींना आज न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, संजय अस्वले, विनोद सपकाळ, श्रीकांत सुद्रिक, राहुल थोरात, संतोष काळे, महावीर कोकरे यांनी केली. सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.